परभणीमध्ये एका माथेफिरूने काल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली. यामुळे संपूर्ण राज्यभरात आंबेडकरवादी अनुयायी आक्रमक झाले आहेत. नागपुरात देखील या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरवादी अनुयायींनी निदर्शने केली. ज्या मनुवादी विचाराच्या लोकांनी अशा पद्धतीचे हे कृत्य घडवून आणले, त्याची चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
परभणीमध्ये जे एक मनुवादी विचाराचे लोक आहेत, जेव्हापासनं बीजेपीची सरकार अतिरेकी करून इथं आलेली आहे तेव्हापासनं मधुवा मनु मनुवाद्यांचे डोके वर झाले आहेत. येताबरोबर सत्ता बसायचीच आहे. आता त्यांनी मुख्यमंत्री जेव्हापासनं हे केला तेव्हापासनं त्यांनी असे हे जे जे मनुवादी जे विचारधारा आहेत त्यांना जे मानतात लोक, जे संविधानाचा विरोध करतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यांना विसर तर राहतेच, पण फक्त निवडणुकीपर्यंत हे वापर करतात. त्यांनी संविधानाच्या पुस्तकाची विडंबना केली आणि आपला देश संविधानाने चालतो. सर्व धर्म समभाव आणि सर्वांना घेऊन चालणारा हा देश आहे ना. संविधानाच्या मार्फत आपण चालतो, त्याच संविधानाचा अपमान हे मनुवादी लोक करून राहिले. त्यांची विचारधारा या देशामध्ये आम्ही चालू देणार नाही. याकरिता आज इथं भीम चौकामध्ये काँग्रेस पार्टी आणि मित्र पक्षाच्या लोकांनी सर्वांनी आंदोलन करून त्याचा निषेध जाहीर केला.